नमस्कार मित्रांनो, मी विलास आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभाग यामध्ये निघालेल्या भरतीविषयी बोलणार आहोत. तर यामध्ये एकवीस हजार चारशे तेरा जागा निघालेल्या आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता दहावी बेसवर आहेत आणि यासाठी पात्र उमेदवारांची वय हे अठरा ते चाळीस वर्षादरम्यान असलं पाहिजे. आणि जे इतर वर्गासाठी शंभर रुपये फी आहेत आणि एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी महिला उमेदवार, ट्रान्सवुमन यांना कोणत्याही पद्धतीचं चलन या ठिकाणी नाही आहेत. आणि अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने मागितलेला आहे. अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस. यासाठी आपल्याला.